हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर परी गेलेली आहे स्कूलमध्ये. सकाळची सगळी कामं झालेली आहेत आणि माझी तब्येत थोडीशी खराब आहे. रात्री मी व्हिडिओ अपलोड करणार होते चकली रेसिपीचा नऊ वाजता, पण मला ते करणंच झालं नाही, कारण माझी तब्येत जास्त बिघडली होती. कारण ना मला सर्दीनी डोळ्यामध्ये पाणी, खोकला, थोडंसं तापण होतं, त्यामुळे मग मी लवकर झोपून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मग मी काय अपलोड केलाच नाही. तो आज सकाळी, म्हणजे तुम्ही काल बघितला तो व्हिडिओ, तर सकाळचा तो मी दहा वाजता व्हिडिओ अपलोड केला. तर आता मी आजचं दिवसभराचं काय रुटीन असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघूया आज दिवसभरामध्ये काय काय गोष्टी घडत आहेत. तर आज तर काय परी गेली आहे स्कूलमध्ये. आज परी म्हटले की डान्सची प्रॅक्टिस आहे, जास्त काही आम्हाला शिकवत वगैरे नाही आहे. मग मम्मी फक्त मला उपीट करून दे, मग ती तिच्यासाठी उपीट करून दिलं आहे मी. भाजी चपाती काय आज केलीच नाही, कारण मला पण थोडंसं बरं नव्हतं आणि घरामधलीच कामं आज सगळी मी आवरत होते. फरशी वगैरे सगळं खराब झालं होतं, दोन तीन दिवस मी काहीच केलं नव्हतं. आणि देवपूजा पण आत्ताशी माझी झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल तिकडे देवपूजा देवपूजा केली मी. आणि मी नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, वर्कआउट वगैरे झालं माझं. दुखत असलं तरी पण मी थोडा का होईना वर्कआउट करते, थोडंसं बरं वाटतं, कारण दिवस आपला खूप खूप छान जातो वर्कआउटमुळे. म्हणून मग मी थोडंसं केलं आणि त्याच्यानंतर फ्रेश झाले. केसांना ऑइल लावलं होतं नेहमीप्रमाणेच. केसांची हेअर हेअर काय म्हणतात हेअर केअर रुटीन, तर ते करणं भागच आहे. तर मी वॉश केलेत आज पण केस. आणि त्याच्यानंतर आता मी थोडंसं स्प्राऊट खायला घेतलं आहे मी, कारण भूक पण खूप लागली आहे. मग म्हटलं आता काय खावं काय खावं, तर मी मटकी फ्राय केली आहे थोडीशी, तुम्हाला दाखवते. ही पाहू शकताय, फक्त मटकी फ्राय केली आहे हळद मिठामध्ये बिना तेलाची. तर आता मी हे खाऊन घेते आणि त्याच्यानंतर मग बघूया पुढे दाखवते मी. हां, आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. हे जे मंगळसूत्र आहे ना, हे तुम्हाला जवळून दाखवते मी. हे जे मंगळसूत्र आहे ना, हे मी घरीच ओवलेलं आहे मंगळसूत्र. आत्ता मगाशी ओवलं मी, ओवल्यानंतर लक्षात आलं माझ्या की म्हटलं आपण व्हिडिओ काढायला पाहिजे होता, घरी मंगळसूत्र कसं ओवायचं किंवा घरच्या घरी आपल्याला येऊ शकतं, बाहेर एवढे पैसे घालवण्यापेक्षा घरच्या घरी आपण अशा गोष्टी, साध्या सिंपल गोष्टी आपण करू शकतो. तर मी असं घरच्या घरी ओवलेलं आहे आणि छान आहे का पेंडंट कसा वाटतोय तुम्हाला मी जवळून दाखवू का? तर हा असा मोराचा पेंडंट आहे, हातात घेऊन दाखवते मी तुम्हाला. असा मोराचा पेंडंट आहे आणि त्याला घुंगरू आहेत खाली. खूप छान वाटते साडीवर, ह्याच्यावर घातल्यावर खूप छान वाटतं वन पीसवरती. तर मी काल हां कालच मला वाटते मी घेऊन आले पेंडंट, तर म्हटलं चला आज ओवून टाकूया. मग ओवले आणि ते घातले, छान वाटते पण. आणि हे मी मणी पण क्रिस्टलचे आहेत, त्याच्यामुळे अजूनच छान वाटते, त्याला लुक छान येतो आहे. तर आता मी हे स्प्राऊट खाऊन घेते आणि मग आपला ब्लॉग कंटिन्यू राहील, बघत राहा ब्लॉग.
तर चला आता माझं घरामधलं सगळं काम आवरले. आत्ताच भांडी राहिलेली तेवढी सगळी घासून घेतली मी आणि आता मी माझं आवरले. केस अजून काही सुकलेले नाही आहेत माझे, मी सकाळी धुतले होते, म्हणजे मगाशी धुतले होते. तर आता परीला घेऊन येते, परीचा टायमिंग झाला आहे स्कूलमधून घेऊन येण्याचा आणि तिला घेऊन येताना मग बोलूया आपण. तर ही बघू शकताय तुम्ही, ही पण बिल्डिंग आमच्या इथली तयार झाली. आमची तिकडे पाठीमागे राहिली दिसत असते. चलो आता मी परीला घेऊन येते आणि नंतर बोलते मी आता तुमच्यासोबत येताना. बाय. चला आत्ताच परीला घेऊन आले आणि आता काय करू काय करू, डोकं चाला नाही. भाजीला भाजीला सगळं आहे घरामध्ये, तरी पण असं झालं की काय करू. बघूया आता काय बनवते. मला असं वाटते पनीर बनवावं, पनीर थोडंसं आहे का. काय झालं पनीरच्या भाजीला? परी बघा कशी करते.
मला आहे पनीर.
आणि आम्हाला काहीच नाही, करणाऱ्याला काहीच नाही.
मला आहे. तुम्हाला तुम्हाला पण पण मला जास्त, मला कोरडं फ्राय वाला ते तसलं पनीर आवडतं.
आमचा तर नंबरच नाही. काल मी बाजारामधून केळी आणली होती, बघा लगेच हे केळीचा कलर कसं झालाय. प्रत्येक वेळेस केळी अशी बदलून बदलून आणते मी, पण अशी काळसरच होतात केळी, लगेच दुसऱ्या दिवशीच काळी पडतात, काय समजतच नाही. आणि कसली केळी आणायची काय आणायची काहीच कळत नाही. मग ती चिलटं होतात घरामध्ये आणि मग ते खूप खराब वाटतं. कॅमेरा पकडते, भाजी बनवते ना आपल्याला.
मला केळ पाहिजे घेऊ मी.
मी आज मंगळसूत्र ओवलंय, तसं मी सकाळी ब्लॉगमध्ये दाखवलंच तुम्हाला आहे ना, दाखवलं का? हां दाखवले वाटतं. हे कसं वाटतंय शॉर्ट मंगळसूत्र ओवलंय, मला आवडलंय, मस्त दिसतंय. हे क्रिस्टलचे मणी आहेत, छान वाटतंय. आज मला थकल्यासारखंच झाले का काय माहिती, मला कळानच काय. आणि मला नुसती झोप येते, नुसती झोप. थोडंसं खाऊन ये ना, मला वाटते दहा पंधरा मिनिटं रेस्ट करावी, है ना परी? होमवर्क दिलाय का काय?
हा इंग्लिशचा आहे आणि वेस्टचा.
ओके, जेवण कर आणि मग करत बस हं? आणि तू कॅमेरा पकड माझा आता.
चला आता मला लय भूक लागली, मी केळी घेतली एक खायला. चोर चोराने एक केळ खाल्ले तरी दुसरं घेतले. आमच्या घरातला हा लय चोर आहे बरं का, पनीर चोर, केळी चोर, मँगो चोर. अजून तुम्हाला सांगू का अजून काय ग? हा काजू चोर. शेलका पाहिजे फक्त. लय साधी सिंपल आता पनीरची भाजी करणार आहे मी, काय रेसिपी दाखवत बसणार नाही. पनीरची रेसिपी तुम्हाला सेपरेट येईन, सेपरेट व्लॉग येईन पनीरच्या रेसिपीचा. आता फक्त मी पटपट बनवून घेते, झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला पनीरची भाजी दाखवते एकदम झटकीपट कशी करायची. तर मी आता वाटण वाटून घेतले. वाटणामध्ये मी टाकले, हे उघडत नाही, परी पकडते बाळा. तर मी इथं बारीक वाटण करून घेतले. ह्या वाटणामध्ये मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं आणि लसूण एवढंच बारीक करून घेतले. आणि ही ग्रेव्ही वापरून आज एकदम शॉर्टकटमध्ये पनीरची भाजी करणार आहे. पनीरची भाजी प्रॉपरची रेसिपी तुम्हाला येईल माझ्या चॅनलवरती. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा आहे ना खूप वेळा मी पनीरची भाजी दाखवली आहे, पण आता मी प भूक लागली आहे परीला पण मला पण, त्याच्यामुळे म्हटलं चला करूया. तर आता एकदम कमी तेलामध्ये ही भाजी बनवणार आहे. तर तेल टाकते मी, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हे चॉप केलेले पनीर टाकणार आहे, थोडेसे फ्राय करून घेणार आहे. परीच्या आमच्या फेवरेट भाजी आहे पनीर, तिला कच्चा पनीरसुद्धा लय आवडतं है ना परी? बघू आपण असा धरू कॅमेरा. पनीर चांगला आता मी ना थोडंसं हलकासा डाग पडेपर्यंत मी भाजून घेते, म्हणजे भाजी जरा चांगली लागते. कधी कधी मी असं सुद्धा भाजीमध्ये टाकते. खूप पनीरच्या खूप रेसिपी माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही अजूनपर्यंत पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि खूप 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 जास्ती सपोर्ट करा माझ्या चॅनेलला. आता सध्या तरी मला खूप गरज आहे आणि मी खूप छान छान कंटेंट देण्याचा प्रयत्न करते. माझे मिक्स कंटेंट आहे, कधी रेसिपी दाखवते मी, कधी मेकअप असतो, कधी स्किन केअर असतं, कधी डेली ब्लॉग्स असतात, असं माझं मिक्स कंटेंट आहे. त्याच्यामुळे कसं मी एकच कंटेंट ठेवलेला नाही आहे, वेगवेगळे कंटेंट एकत्र करते, म्हणून मग प्रत्येक प्रकारची माणसं असतात, त्याच्यामुळे मग मी तसंच केलं आहे, वेगवेगळे कंटेंट देण्याचा प्रयत्न करते. तर कसं वाटतं तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ मला सांगत जा. जर काही अजून सुधार करण्याची गरज असेल तर ते पण सांगा, आहे की नाही परी?
हो.
जर काही माझं चुकत असेल ते पण सांगा.
आणि माझी चकलीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? एकदम डिटेल प्रॉपरमध्ये मी दाखवली तुम्हाला, ती पण आवडली असेल तर सांगत जा मला.
मम्मी, अशी पण भाजी असते का ग?
कशी ग बाळा?
अं, अं, फक्त पनीर फ्राय करायचं आणि त्याच्यात ग्रेव्ही ब्रेव्ही अशी टाकून फक्त पनीरची अशी.
हम्म असते की, तशी पण करायची पनीरची भाजी, ती पण चांगली लागते.
कशी कशी काय काय टाकलं जात तशा भाजीमध्ये?
आपण सगळं ग्रेव्ही बनवतो ना, आता मी ही कशी ग्रेव्ही बनवली आहे बघ, ही ग्रेव्ही.
हा.
तर ही ग्रेव्ही सुद्धा वापरून आपण मीठ मसाला घरचा जो आहे ना तो वापरू शकतो, किंवा मग पनीर मसाला पण टाकला तरी चालतो.
आणि कांदा टोमॅटो थोडासा आहे ना?
हा, थोडासा कांदा टोमॅटो वापरायचा, थोडी कोथिंबीर वापरायची, कढीपत्ता असेल तर तो वापरायचा, अजून छान टेस्ट येते. अजून काय पाहिजे आहे का?
अरे वा. हा.
आता पनीर चांगलं आपलं भाजून झालंय, तुम्हाला दिसत असेल डाग पडेपर्यंत मी भाजले. आता ह्याला एका ताटामध्ये मी काढून घेते. ही काय प्रॉपर रेसिपी नाहीये, म्हणजे एकदम घाई गडबडीमध्ये बनवलेली पनीरची भाजी असणार आहे. अरे अरे कढईच घेतली उडून मी. ही कढई पातळ आहे ना त्याच्यामुळे येते पुढे. आता ही ग्रेव्ही ना डायरेक्ट तेलामध्ये टाकून घेते. तर आता ही ग्रेव्ही मी तेलामध्ये टाकली आणि ही छान अशी भाजून घेते. आता तुम्ही म्हणता ही अशी हिरवी हिरवी ग्रेव्ही का दिसती, पण ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर वाटली ना त्यामुळे टोमॅटोचा कलर आणि कांद्याचा कलर दिसून येई नाही. मी काय केलंय, पटकन आवरण्यासाठी एकत्रच सगळं वाटलंय. असंही आपण सगळं मिक्सच करणार आहे, की नाही परी? त्याच्यामुळे म्हटलं चला आता. आणि ना हे परीला आमच्या तूर बीर खाऊशी वाटत नाही. इकडं तूर मी कुकरमध्ये उकडून ठेवली आहे सकाळीच, आता ह्याची भाजी संध्याकाळी करणार. आता हे केलंय मी पनीर. आता भाकरी पण केली मी पनीर बरोबर. अगं एवढं जवळून घेतलं चांगलं नाही निघत मग. पनीर बरोबर इथं मी भाकरी पण केल्यात दोन. आज चपाती नाही बनवली पनीर बरोबर, म्हणलं भाकरी बरोबर पनीर कसं लागतं एकदा ट्राय करूया आपण. तुम्ही कधी खाल्ले का भाकरी बरोबर पनीर? मी तर पहिल्यांदाच खाते, जरा वेगळं वाटतंय ऐकायला मलाच, पण बघू कसं लागतंय, आहे ना गं परी?
हो.
पनीरची भाजीची रेसिपी मी अपलोड करणार नव्हते, पण म्हटलं चला करूया, कशी होते तशी तुमच्यासोबत शेअर करूया. असंही मी सगळ्या गोष्टी शेअर करते तुमच्यासोबत, तर म्हटलं चला करूया आज. पण मस्त झाली, स्मेल तर एवढा भारी येते, अख्ख्या घरात स्मेल पसरलाय. छान आता सर्व करते, पटपट पटपट जेवून घेते, भूक लागली खूप. तुम्ही पण या जेवायला. आणि आमची पनीरची भाजी कशी वाटली मला नक्की सांगा.
कशी झाली ग परी भाजी?
मस्त झालंय.
छान झाली.
हा.
तर काल मी बाजारात गेले होते परीला स्कूलमध्ये घेऊन येण्याच्या अगोदर आणि मी काय ते शूट केलंच नाही, कारण काल माझा मोबाईल ना हँग पण झाला होता आणि सगळा डेटा भरला होता पूर्णच, म्हणजे कुठंच जागाच नव्हती मोबाईलमध्ये. त्यामुळे काल आहे ना मी व्हिडिओ पण अपलोड केला नव्हता, तब्येत पण बरी नव्हती म्हणून व्हिडिओ आला नव्हता. तर काल मी सगळा भाजीपाला वगैरे घेऊन आले आणि त्याच्यानंतर काल लय हेक्टिक झालं मला. खरं तर कालचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे होता, पण मी केला नाही. असो. तर आता हे हरभरे आणले होते मी, आता संक्रांत जवळ आली आहे. दोन गड्ड्या मी हरभऱ्याच्या आणलेल्या होत्या. आता त्यातलं मी सकाळी काय केलं, सकाळी सगळं काम आवरल्यानंतर हे सगळं त्यातलं गाठी ज्या आहेत त्या सगळ्या काढून घेतल्यात आणि आता ह्या सगळ्या गाठी मी सोलून ठेवते. म्हणजे संक्रांतीला मला, संक्रांत असं अजून तशी लांब आहे, पण म्हणलं तोपर्यंत आपलं सोलून वगैरे व्यवस्थित ठेवलं, काही भाज्या ज्या असतात त्या भाज्या व्यवस्थित सोलून वगैरे ठेवलं की जास्त लोड पडत नाही. मग आता मी काय करते, हे सगळं असं त्यामधले हे हरभरे आहेत ना हे सगळे निसून ठेवते. तुमची कुठपर्यंत तयारी आली संक्रांतीची, भोगीची? साडी वगैरे घेतली की नाही? घेतलीच असणार ऑफकोर्स, संक्रांतीला सगळ्याच बायका नवीन साडी घालतात. मी तर अजूनपर्यंत नाही घेतली आणि माहीत नाही मला मी घेतली की नाही. बघू, घेतली तर तुमच्यासोबत मी शेअर करेल. तसं माझं असं काही नसतं की प्रत्येक सणाला साडी घेतलीच पाहिजे किंवा घ्यायलाच पाहिजे, असं काय नसतं माझं. खरं सांगू का, मला आनंद कशामध्ये होतो, जास्त करून घरामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित असाव्यात, परत त्यामुळे मी जास्त असं साडी बिडी घेण्याच्या तरी भानगडीत आता सध्या पडत नाही. पहिली मी घ्यायची जास्त साड्या घ्यायची, त्यावेळेस इतकं जास्त काही समजत नव्हतं, म्हणजे बचत पण करायची पण साडी पण घ्यायची, आवडायची मला त्यावेळेस साडी. आताही आवडते साडी, ऑफकोर्स सगळ्यांनाच आवडते, पण आता जरा कमी केले प्रमाण, आता जरा ड्रेस घेते मी जास्त, कारण ब्लॉगमध्ये कसं दररोज दररोज डेली मी साडी नाही वापरू शकत, ड्रेसच घालते. तसं साडी घालायला काही प्रॉब्लेम नाही आहे.
पण घेतली साडी तर तुमच्यासोबत मी शेअर करेन. तुम्ही घेतली का नाही अजून साडी? सगळ्यांची झाली का शॉपिंग संक्रांतीची? मी अजून वाण वगैरे काहीच घेतलेलं नाही आहे आणि हे पण आणलेलं नाही. तर का संक्रांतीचं जे साहित्य लागतं ना ते सुद्धा काहीच आणलेलं नाही मी. म्हणजे आमच्या इथं मंगळवार आणि शुक्रवार बाजार भरतो, तर शुक्रवार अजून टाईम आहे, मग शुक्रवारी जाऊन सगळं साहित्य घेऊन यायचं, त्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर करेन. खण कसं आणताना जरा जपून आणावं लागतात, फुटून देऊ लागत नाही, व्यवस्थित आणावं लागतात. त्याच्यामुळे मग म्हणलं शुक्रवारी येतात बाजारामध्ये विकायला. गावाकडे पहिलं कसं होतं ना, कुंभार आणून द्यायचे, घर घरी घरपोच पार कुंभार आणून द्यायचे. कधी कधी चुली ज्या असायच्या चुली पण बनवून घरीच आणून द्यायचे. डेरा, चुली आणि हे खण सगळं असं द्यायचे, घरगुतीच आणून द्यायचे. त्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं कुठं जाण्याचं काही गोष्टी आणण्याचं. तर ना आता मला बाजारात जाऊनच सगळ्या गोष्टी आणायला, शहरात असंच असतं, बाजारात जाऊनच आपल्याला सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात. तर जाईन मी शुक्रवारी आणि तुम्हाला बाजार पण एक्सप्लोअर करते. मला जेवढं जमतं आहे, जेवढ्या गोष्टी जमतात तेवढ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून आहे ना तुम्हाला पण काही गोष्टी माहिती व्हाव्यात किंवा मग तुम्हाला पण काही गोष्टी समजाव्यात यासाठी. तर आता मी हे सगळे हरभरे निसून घेते आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग? पनीरची रेसिपी कशी वाटली? <laughs> झटपट रेसिपी केली होती मी, एकदम झटपट. आणि आवडला असला तर नक्कीच एक लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन असाल तर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. बाय.